नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आत्ता आपण आहोत अकलूज वेळापूर या रोडवरील अकलूजपासून 10 किलोमीटर आणि वेळापूरपासून 4 किलोमीटरवर अंतरावरील रायबा व्हेज अँड नॉनव्हेज या हॉटेलवरती. तर तुम्हाला या हॉटेलची खासियत आणि या हॉटेलमधील जेवण कशा प्रकारचं असतं हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. फॅमिलीसाठी ही सोय आहे इथं. इथं नॉनव्हेज हे जेवण अतिशय चांगल्या प्रकारचं भेटतं. इथं जेवणासाठी गर्दीही भरपूर प्रमाणात असते. आपण त्या हॉटेलच्या मालकाकडूनच या हॉटेलच्या जेवणाविषयी आणि त्यांच्या कार्यप्रणालीविषयी जाणून घेऊयात. हे बघा मित्रांनो,
आता तू कुठं आहे?
रायबा या नावाने हे हॉटेल चालू आहे. एक ऐतिहासिक नाव आहे या हॉटेलला. तुम्ही बघत असाल की एकदम साध्या पद्धतीनं पण टामटुमीत असं हे हॉटेल बनवलेलं आहे. नारळाच्या झावळ्यापासून जे तयार केलेलं असते
तुला फोन करू का?
त्याच्यापासून हे हॉटेल अगदी एकदम छान असं हॉटेल बनवलेलं आहे.
आपल्या दोघाला जर काय शेट माहित आहे काय लावलं.
आणि इथं जेव्हा येणाऱ्यांची गर्दी भरपूर प्रमाणात असते. वेटिंगसाठी थांबावं लागतं अर्धा अर्धा तास. तर आपण त्या जेवणाची खासियत ग्राहकाकडूनच जाणून घेऊया.
5,500.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
जगदाळे.
तुम्ही मूळचे येथीलच की
या इथलंच आहे.
इथलाच आहात का?
हां.
तर तुम्ही ह्या हॉटेलचं रायबा या हॉटेलमध्ये जेवण करत आहात, तर किती दिवसापासून इथे जेवण करत आहात?
5-6 महिने झाले.
होय.
एक नंबर जेवण असतो.
तुम्हाला जेवणाची क्वालिटी म्हणजे कशी वाटते या हॉटेलच्या?
एक नंबर.
जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे.
तर ह्या जेवणामध्ये तुम्हाला काय काय मिळलं जातं? म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीचं जेवण मागवता त्या पद्धतीचं तुम्हाला जेवण मिळतं.
हां.
तर इथे या हॉटेलमध्ये काय काय जेवण मिळतं तुम्हाला?
काय चिकन, मटन, मच्छी सगळंच मिळतं.
हां. आता ही जी तुम्ही थाळी खात आहात, ही थाळी तुम्हाला किती रुपयेमध्ये मिळते इथं?
100 रुपये.
100 रुपयेमध्ये पोटभर जेवण आणि चुलीवरची बाजरीची भाकरी आणि बाकीचा तुम्हाला खायला एवढा रस्सा.
हां. हां. हां.
Okay, thank you sir. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, राजकर बोलतोय.
रासकर साहेब, तुम्ही या रायबा या हॉटेलमध्ये किती दिवसापासून जेवायला येत आहात की पहिल्यांदाच आला आहात?
एक वर्षापासून येतोय.
एक वर्षापासून येत आहात. म्हणजे तुम्हाला ह्या जेवणाची इथली क्वालिटी
नाही नाही, जेवण एकदम क्वालिटी एक नंबर आहे. कधी झालं तर मी इथंच येतो.
म्हणजे तुमच्या व्यवसायानिमित्त तुम्ही या अकलूज वेळा
नाही, मी शेतकरीच आहे.
म्हणजे तुम्ही शेतकरी आहात, पण तुम्हाला ज्या ज्यावेळेस बाहेर जेवू वाटते किंवा जेवायची इच्छा होते त्यावेळेस तुम्ही
हा, त्यावेळेस इथे येतो, इथे येतो, ह्याच ठिकाणी येतो मी, बाहेर जातच नाही कुठे.
हा.
रसा बिसा मस्तपैकी 4-5 पीस देतात मस्तपैकी, 100 रुपयात फुल जेवण.
तुम्हाला हे भाकरी तुम्हाला कुठल्या पद्धतीची, म्हणजे ज्वारीची मिळते, बाजरीची मिळते, अशी कुठल्या पद्धतीची भाकरी मिळते?
कुठलीही मिळते, मिळू शकते इथं.
होय.
बाजरी म्हणलं बाजरी कडकमध्ये एकदम एक नंबर भाकरी मिळते.
आता हे बघा मित्रांनो,
ठीक आहे, तवा आली भाकरी
हे बघा भाकरी, बाजरीची भाकरी अशी चुलीवर भाजलेली भाकरी आहे आणि रस्सा असा ह्या प्रकारचा रस्सा हे एकदम अगदी घरी तुमच्या <clears throat> करत नसाल त्याही पेक्षा चांगला रस्सा या <clears throat> हॉटेलमध्ये मिळतो.
बनवतो असाच आहे,
ही मच्छी थाळी आहे आणि हे रासकर म्हणून जे शेतकरी आहेत ते वर्षभरापासून याच हॉटेलमध्ये ज्या ज्यावेळेस त्यांना बाहेर जेवू वाटतंय त्यावेळेस या हॉटेलमध्ये इथंच जेवायला येतात. सर, तुम्ही इथं जेवल्यानंतर परत तुम्हाला काय पोटाचा वगैरे काय त्रास होतो का?
काहीच होत नाही कधीच. मी किती वेळा आलो असेल अजून तरी जाणवलं नाही मला.
म्हणजे इथलं जेवण जेवल्यानंतर तुमच्या पोटाला बिलकुलही काही त्रास होत नाही.
पूर्ण सॉफ्ट आहे,
म्हणजे घरगुती पद्धतीचं अगदी छानसं जेवण तुम्हाला इथं जेवायला मिळतंय.
घरगुती पद्धती, कडक भाकरी बिकरी छान मिळते.
Thank you sir. आपण पुढच्या ग्राहकांना विचारत आहोत. सर, आपलं नाव काय?
भाऊसाहेब मधले.
भाऊसाहेब मदने. आपण मूळचे कुठले?
इथलंच आहे.
इथलेच आहात का? तर तुम्ही इथं या हॉटेलमध्ये किती दिवसापासून जेवायला येत आहात?
रोजच येतो आम्ही एक दिवसात.
एक दिवसात तुम्ही इथं जेवायला येत आहे. म्हणजे तुम्हाला या हॉटेलची रायबा या हॉटेलची क्वालिटी
क्वालिटी चांगली आहे म्हणून येतो. क्वालिटी चांगली आहे म्हणून येतो.
आणि इथल्या हॉटेल मालकांचा स्वभाव किंवा हॉटेल मालकांची वर्तवणूक तुमच्या ग्राहकांच्या विषयी कशी आहे हो?
चांगले आहे म्हणूनच आपण येतो ना.
म्हणजे त्यांचं बोलणं वगैरे काय कशा पद्धतीचं आहे?
नाही नाही, चांगले आहे आपण म्हणूनच येतो ना.
तुम्हाला अगदी इथं आल्यानंतर जेवढं काय खायचंय तेवढं तुम्ही मागून घेऊन खाऊ शकता.
हा, देतो देतो.
त्या मालकांची काही तक्रार असते का, तुम्ही एवढंच खाल्लं, एवढं काय?
नाही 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 नाही, काय नाही.
म्हणजे तुम्हाला पोटभर पद्धतीनं खाऊ घालायचं त्यांनी एक ठरवलं. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की इथं आलेला माणूस कुठलाही गरीब माणूस असो, श्रीमंत असो, कुठलाही आलेला ग्राहक आमचा देवता आहे आणि तो पोटभर जेवून इथून तृप्त होऊन गेला पाहिजे.
तसला विषयच नाही काय. हा, देते देते. हो, देते.
तर हे बघा मित्रांनो, अशी ही मच्छी थाळी आहे. तुम्हाला पोटभर जेवण इथं असं मिळतंय. हे मामा पण आहेत, जेवतायत. मामा, जेवण कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मस्त.
एकदम मस्त आहे ना?
इकडं हे फॅमिलीसाठी अशी सोय केलेली आहे त्यांनी. फॅमिलीसाठी पण त्यांनी वेगळा वार्ड असा बनवलेला आहे. एक साध्या पद्धतीचा बनवलेला आहे, पण छानसा असा बनवलेला आहे. इथे आपले मित्र जेवायला बसलेले आहेत सर्वजण. मित्रांनो, तुमचं गाव कुठलं?
खंडाळी.
खंडाळी. म्हणजे या अकलूज भागातीलच तुम्ही सर्वजण आहात. तुम्ही किती दिवसापासून इथं जेवायला येत आहात की पहिल्यांदाच आला आहात?
नाही नाही, खूप वेळा.
वर्ष झालं असेल येते जेवाय.
वर्षभर झालं तुम्ही येता इकडे जेवायला. तुम्हाला इथलं जेवण कसं काय वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर आहे.
म्हणजे तुम्ही इथं ज्या ज्यावेळेस तुम्हाला जे तुम्ही किती दिवसापासून इथं जेवायला येत आहात की पहिल्यांदाच आला आहात?
नाही नाही, खूप वेळा.
वर्ष झालं असेल येते जेवाय.
वर्षभर झालं तुम्ही येता इकडे जेवायला. तुम्हाला इथलं जेवण कसं काय वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर आहे.
म्हणजे तुम्ही इथं ज्या ज्यावेळेस तुम्हाला जेवणाची, बाहेर जेवणाची इच्छा होत असेल, चमचमीत जेवणाचं खाऊ वाटत असेल, त्या त्यावेळेस तुम्ही ह्या रायबा या हॉटेलवरती जेवायला येत आहात. म्हणजे हे हॉटेल नक्की कुठल्या एरियामध्ये आहे? हा रोड कुठला आहे आणि कुठल्या एरियामध्ये हॉटेल आहे?
अकलूज वेळापूर रोड.
अकलूज वेळापूर रोडवरती आहे. वेळापूरपासून किती किलोमीटरवरती आहे साधारण?
3 किलोमीटर आहे.
2 ते 3 किलोमीटर.
आणि
पेट्रोल पंपासमोर.
अकलूजपासून 6 किलोमीटर अंतरावरती आहे.
6 किलोमीटर.
तर तुम्हाला हे जेवण जेवल्यानंतर पोटाचा वगैरे असा काही त्रास होतो का?
नाही नाही.
म्हणजे एकदम तुम्हाला सॉफ्ट आणि चांगल्या प्रकारचं जेवण मिळतंय. धन्यवाद मित्रांनो. हे बघा मित्रांनो, असे अगदी घरगुती पद्धतीची चुलीवरती आपल्याला बाजरीची, ज्वारीची काय भाकरी मिळते. तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये गेला तर अशा पद्धतीची भाकरी तुम्हाला कधी मिळणार नाही. जे सिटीत राहतात लोक किंवा आजकाल अशी गॅसवर भाकरी भाजण्याची पद्धत आहे आणि गॅसवर भाकरी भाजल्यामुळं त्या भाकरीची चव बिलकुलही लागत नाही. अगदी त्या भाकरीपासून आता समोर येत आहे की गॅसवर ज्या भाकरी आपण भाजतो त्या गॅसवर भाजलेल्या भाकरीतून विषारी द्रव आपल्या पोटामध्ये जात आहेत, कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे. पण अशा ह्या गॅसवर जीवन जगणाऱ्या किंवा गॅसवर स्वयंपाक करून आपलं पोट भरणाऱ्या व्यक्तींसाठी एक मी सांगू इच्छितो की जे पहिल्यापासून पूर्वीपासून जे आपले आजी आजोबा, आपले आई वडील अशा चुलीवरती भाकऱ्या करत होते, चुलीवरती स्वयंपाक करत होते, त्याच्यापासून कुठलाही लोकांना त्रास होत नव्हता. असे सुकी लाकडं असतात झाडाची, त्याच्यातपासून जो विस्तव तयार होतो त्या विस्तवावर भाजणाऱ्या ह्या भाकरी अगदी पोटासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी एकदम उत्तम प्रकारचे असतात. त्याच्यापासून कुठलाही धोका नसतोय. आज ह्या मावशीशी आपण दोन शब्द बोलूयात. नमस्ते मावशी. मावशी, तुमचं नाव काय? पारोबाई साठे ताटे साठे. मावशी, तुम्ही इथं या हॉटेलवरती तुमचं स्वतःचं हॉटेल आहे की तुम्ही इथं काम करतात?
कामाला आहात. तर तुम्ही इथं किती दिवसापासून काम करत आहात?
तरी 4-5 महिने झाले.
4-5 महिन्यापासून. तुम्हाला या हॉटेलवरती स्वयंपाक करताना अगदी मनापासून तुम्ही ह्या भाकरी बनवता.
हां.
तर इथं तुम्हाला आल्यानंतर जे मालक आहेत ह्या हॉटेलचे, रायबा हॉटेलचे, ते रायबा हॉटेलचे मालक मंथली पेमेंट देतात की रोजच्या रोज तुम्हाला पेमेंट देतात?
हं. रोजच्या रोज द्या.
रोजच्या रोज पेमेंट देतात. आणि तुम्हाला घरी जाताना पोटभर जेवूही घालत असतील. हां, तर ह्या होत्या आपल्या पारोबाई मावशी. ह्या स्वयंपाक करण्याचं काम करतात, म्हणजे भाकरी भाजण्याचं काम करतात. ह्याही इकडं आपल्या मावशी आहेत, त्या भाकरी त्यांना थापून इकडं या मावशींच्याकडं भाजण्यासाठी पास करत असतात. हे पहा मित्रांनो, कुठलेही हॉटेलवाले किचनमध्ये कोणालाही येऊ देत नाहीत. पण ह्या हॉटेलांच्या मालकांचं म्हणणं असं आहे की आम्ही कुठल्याही प्रकारचं शिळं जेवण किंवा शिल्लक राहिलेलं जेवण ग्राहकांना खाऊ घालत नाही. हे रोजच्या रोज आणि जेवढं संध्याकाळी सकाळी जेवढं बनवता येईल तेवढं लोकांना जेवण बनवून देत असतोय, ताजं ताजं जेवण बनवून देत असतोय. तुम्ही बघत असाल हा रस्सा आहे, हा मटणाचा रस्सा आहे, तर एकदम क्वालिटीचा रस्सा. मीही इकडे कायमस्वरूपी जेवायला येत असतोय. मी 4-5 वेळा इकडे जेवलेलो आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला अगदी भरोशाने नाही, एका आत्मविश्वासानं सांगत आहे की हे जे जेवण आहे एकदम अति सुंदर आणि अतिशय चांगल्या दर्जाचं जेवण आहे. तुम्ही कधीही इकडे अकलूज वेळापूर या भागात जर आला तर अगदी आवर्जून ह्या रायबा या हॉटेलला भेट द्या आणि रायबा या हॉटेलला भेट देऊन तुम्ही अगदी मनसोक्त जेवा, पोट भरून जेवा. फक्त आणि फक्त 99 रुपयेमध्ये, म्हणजे 100 रुपयेमध्ये तुम्हाला चुलीवरची बाजरीची भाकरी आणि मटण, मच्छी, अंडाकडी काय तुम्हाला खायचं ते अगदी पोटभर खाऊ शकता.
तुम्हाला
नमस्कार शेठ, आपलं नाव आम्हाला कळू शकेल का?
माझं नाव रविराज सतीश मगर.
रविराज मगरजे. तुम्ही हे रायबा हॉटेल अकलूज वेळापूर रोडवर जे रायबा हॉटेल नावानं तुम्ही हे हॉटेल चालू केलं आहात, ते त्या हॉटेलचं नाव रायबा हे ठेवण्यामागचा उद्देश काय तुमचा?
मग मी तीच म्हणलं ना त्यांना बी, म्हणलं रोहिदास रोहिदास माझ्या संग फड बघायला चालतंय मला, म्हणला हे आपण तिकडे बोलू.
उद्देश म्हणजे
मग आता तुम्हाला फोन केला रे तुम्ही.
काय, आपलं म्हणजे पुतण्याचं नाव राया. रायापेक्षा आम्ही पुरातन खातं म्हणजे आपण महाराजांच्या ऐतिहासिक जाऊन रायाचा रायबा केलं.
ऐतिहासिक. ओके.
त्या रायबानुसार आम्ही आपलं परंपरा रायबा हे नाव चालू केलं.
त्यांच्या नाही दोघाचा मिळून फड बोलला ना आपण सकाळी.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जे रायबा नाव होतं, तानाजी मालुसरेंच्या मुलांचं जे नाव होतं रायबा, म्हणजे जी आपल्याकडं आतापर्यंत म्हण प्रचलित झाली की आधी लगीन कोंढाण्याचं नंतर रायबाचं, म्हणजे ऐतिहासिक नाव ठेवण्यामागचा तुमचा तो उद्देश होता.
महाराजांच्या काळात. हां हां
पुतण्याचं नाव तुमचं राया, त्याच्यावरून तुम्ही रायबा हे नाव या हॉटेलमध्ये ठेवलं.
हां.
मला सांगा सर की आता हे इतका महागाईचा जमाना आहे, या महागाईच्या जमान्यामध्ये अगदी 70-80 रुपयाला तुम्ही राईस प्लेट सोडाच, पण एक पुरी भाजी किंवा मिसळ पाव खाऊ शकत नाही. ह्या एवढ्या महागाईच्या जमान्यामध्ये तुम्ही 99 रुपयामध्ये पोट भरून ती ही चुलीवरची बाजरीची भाकरी, खाईल एवढा रस्सा, खाईल एवढ्या भाकरी, कांदा, लिंबू जे काही ग्राहकांना पाहिजे ते अगदी मनसोक्तपणे आणि बिनधास्तपणे देत आहात. ह्याच्या मागचं तुमचं गणित काय आहे की बाबा एवढ्या महागाच्या जमान्यामध्ये तुम्ही एवढ्या कमी पैशामध्ये ग्राहकांना एवढं तृप्त करून कसं काय पाठवताय?
हजार.
पहिला मेन मुद्दा की आपण स्वतः बनवतो, आपण घरगुती पद्धतीने बनवतो. कुठले केमिकल युक्त नाही.
याला व्हिडिओ करायला म्हणलं कोण आहे असतं.
तर आपण यात्रा पद्धती बनवतो, देवापाशी गेला आपण बोकड कापून रस्सा बनवतो, त्या पद्धतीने घरगुती पद्धतीने आपण रस्सा बनवतो.
होय. आम्ही कशा हेच जाणार आहे समजा एखाद मिनिट
आपण स्वतः बनवत असल्याने आपल्याला मेंटेनन्स कमी आहे. आणि राहिला आपण
कुठं आहे?
आम्ही उतरून जातो घरी जाऊ आम्ही चालतो आम्हाला जावं लागतंय, मला सोडू द्या घरी.
हॉटेल आपण हायवेवरती आहे. येणाऱ्या ड्रायव्हर लोकांना, ड्रायव्हर बांधवांना कमी पैसे असतात, कोणा पैसे नसतात, ह्यातून प्रत्येकाला गोरगरीब खिशाला परवडणार हिशोबाने आपण 100 रुपये थाळी अशी आपण चालू केलेली आहे.
म्हणजे कुठलाही
आपल्याला आपण स्वतः कुठं कामाला गेलो तर आपल्याला 300 रुपये भेटतात, ती 300 रुपये आपल्याला धंद्यातून भेटले तरी बास झालं. ह्या हेतूने आपण प्रत्येकाला परवडल्या हिशोबाने आपण 100 रुपये थाळी चालू केली.
म्हणजे अगदी दिवसाची तुमची हजेरी भेटली, तुम्हाला हजेरी पडली तरी बस झालं, पण कुठलाही जीव मनुष्य जीव तुमच्याकडून इथून उपाशी जाता कामा नये, हा तुमचा एक रास्त उद्देश आहे आणि निर्मळ असा उद्देश आहे.
हां, बास झालं. हां,
म्हणजे हा हायवे असल्यामुळे जे ड्रायव्हर लोक येतात रात्रीचे कधी येतात, तर तुमचे हे हॉटेल किती वाजेपर्यंत चालू असते?
सांगा त्याला बेटा.
सकाळी 11:30 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत चालू आहे.
12 वाजेपर्यंत. म्हणजे अगदी कुठलाही ड्रायव्हर जर आशेनं तुमच्याकडे आला तर तो इथून
12 वाजता आला ना, दार जर वाजवलं हाय म्हणला तरी आम्ही उघडून देतो. झोपलो नसेल किंवा बाबा राईस द्या आम्हाला, काय शिल्लक असेल ते द्या, आपण देतो.
म्हणजे आता
त्याने पैसे असू नसू खा, समाधानी हो असं आपण देतो.
तर आज या शेठचे इकडे वडील पण आहेत. जर तुम्ही
थांबायला का काय त्याला घाण केला का तिकडे काय
पापा अब ऑर्डर नहीं लेने का किसी सब संपला
सर आपलं नाव काय?
सतीश मगर.
सतीश मगरजे. तुम्ही हा हॉटेलचा व्यवसाय किती वर्षापासून करत आहात?
3 वर्ष झाली.
3 वर्षापासून. म्हणजे आता बऱ्याच लोकांना माहीत झालंय की ह्या रायबा हॉटेलमध्ये अगदी पोट भरून मनसोक्त आणि आपल्याला खिशाला परवडल असं आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे जेवण तुम्ही देऊ शकता.
मला
तर हे जेवण तुम्ही जे बनवता ते अगदी चमचमीत किंवा अगदी जास्त मसालेदार अशा प्रकारचे नसताना एक घरगुती पद्धतीचा मसाला ह्यात वापरता का?
काय करतो? ए बिल थांबायला येऊ दे.
घरगुती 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 पोट भरून जेवावं.
म्हणजे ह्या घरगुती पद्धतीच्या मसाल्यामुळं ग्राहकांना काही
15 मिनिटं
नाही, जेवल्यानंतर त्रास होत
पोटाचा त्रास होऊ नये.
त्रास त्रास काय होत नाही, काय नाही.
नाही.
एक गिरायक दिला तर दोन दोन वेळा आपण जेवण जातं.
चालू आहे.
म्हणजे कायमस्वरूपी तुमच्याकडे आता मी बघितलं, लोकांच्या बाईट घेतल्या, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष कायमस्वरूपी तुमच्याकडे येणारे गिरायक आहे.
हो. हो. आहेत. हो, आहे.
म्हणजे त्या गिरायकांना जेवण अतिशय चांगल्या प्रकारचं वाटतंय म्हणून ते इथे जेवायला येतात.
आपला फ्रंट कॅमेरा चालू करू का आपण? दाखवूयात.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर ह्या रायबा हॉटेलवरती जेवायला यायचं असेल तर अकलूज वेळापूर या रोडवरती अकलूजपासून 6-7 किलोमीटरवरती आणि वेळापूरपासून 3 किलोमीटरवरती हे रायबा हे ऐतिहासिक नावाचं हॉटेल आहे. हॉटेल असं तुम्ही बघत असाल की हॉटेल एकदम साध्या पद्धतीचं बनवलेलं आहे, पण त्या साध्या पद्धतीच्या हॉटेलवर तुम्ही जाऊ नका. त्या हॉटेलची क्वालिटी बघा, तिथल्या माणसांची ग्राहकांशी बोलण्याची पद्धत बघा. आज ह्या हॉटेलवरती तुम्हाला बाजरीची भाकरी चुलीवरील, अगदी चुलीवर बाजरीची भाकरी.